हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी सकाळी सर्वांना सकाळच्या खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही चाललो आहोत गावाला. तर आजच्या गावची जी जर्नी असणार आहे, प्रवास असणार आहे, तो आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मग चला, आता आम्ही रिक्षात बसलो आहोत खोपटला जायला. हा, चला आता आम्ही बसलो एस टीमध्ये, शिवशाहीमध्ये.
चले. Bye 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 bye.
चला चला पप्पा, Bye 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 bye. चला आम्ही चाललो. बाय. कुठे आता निघालो, ये गाडी सुरू झाली. चला आता निघालो आम्ही खोपटवरून.
आता आम्ही जातोय दासगावला.
चला दासगावला निघालो. पप्पा कुठे गेले? पाठवून येतील आपल्याला. बाय पप्पा. बघ
पप्पा पप्पा.
चलो बाय पप्पा. गाडी निघाली आता. चला, किती वाजले? बारा वाजले ना? इथून खोपटवरून बारा वाजता गाडी निघाली आहे. चलो, पावणे दोन झालेत. आपण कुठे आलो? पनवेलला.
पनवेल.
फारशी काय गर्दी नाहीये. हा, गर्दी नाहीये, ठीक आहे, म्हणजे काहीच नाहीये त्यामुळे.
पनवेल असतं.
हा, काहीच नाहीये. काय आहे पनवेल?
क्लिअर का नाही दिसत त्याच्यावर?
काच, बाहेरची काच आहे.
मला पण फोटो काढायचा.
हा, रामवाडीत पोहोचलोय, रामवाडीत पोहोचलोय आणि इकडे चल नाश्ता काहीतरी करूया.
पुरी भाजी, कांदा पोहे, पाणी बॉटल मिळण्याचे एकमेव ठिकाण मातोश्री स्वयंसहाय्यता बचत गट केंद्र, रामवाडी पेण.
चल,
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र, रामवाडी पेण.
सगळं चेंज झालंय रामवाडी आता. ये.
आमच्या इथे स्वच्छ चहा, कॉफी.
तीन वाजलेत आणि आता प- रामवाडीतून गाडी निघाली आहे. इथे पण काही गर्दी नव्हती, पूर्ण रिकामच होतं. टाकलेत ना रेनकोट, रेनकोट नाही. आता वडखळच्या पुढे आलोय. ठीक आहे, आम्हाला अजून ट्रॅफिक वगैरे काही भेटली नाहीये.
आणि आद्विक इथे बसून स्नॅक्स खातोय.
इंदापूर सोडलं आपल्याला अजिबात ट्रॅफिक नाही मिळाली ना.
हम्म मम्मीला मिळाली.
बरं झालं, मगाशी येताना ट्रॅफिक मिळाली बरं. मला तर वाटलेलं आपल्याला तर सात आठ वाजता.
Hi guys.
Mangaon आला. पावसामुळे बघ पूर्ण ते झालं, दिसत नाही, एकदम ब्लर ब्लर दिसतंय पूर्ण.
आता आता आम्ही माणगावला पोहोचलोय.
ट्रॅफिक आहे की काय माणगावला? लाल परी उभ्या आहेत बघ सगळ्या. बहुतेक बस रिकामी झाली बाबा. हा, रिझर्वेशन वालेच होते सगळे बहुतेक. पूर्ण बस रिकामी झाली. मी दासगावला आणि पाऊस पडतोय. चल ये. हा हा, चला दासगावला उतरलो आहोत आणि पाऊस आला आहे. आता मी दासगावला पोहोचलो आहोत आणि पोहोचल्यानंतर हे बघा, हे इतकं छान दृश्य होतं. पाऊस पडत होता आणि खूप छान दृश्य होतं. तर मग आजचा प्रवास कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.